स्वराज्य शक्ती सेना निवडणुकीच्या रणांगणात उतरणार करुणा मुंढे. सध्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार असून या निवडणुकीत आता स्वराज्य शक्ती सेना ही संपूर्ण राज्यात आपले उमेदवार देणार असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत स्वराज्य शक्ती सेनेच्या अध्यक्षा करुणा मुंढे यांनी दिली. पुढे बोलताना करुणा मुंढे यांनी सांगितले की सध्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने इतर पक्षासोबत युती करण्याचे बोलणे सुरू, ते आम्ही वेळ आल्यावर घोषणा करू. जरी कोणत्याही पक्षासोबत युती झाली नाही तरी आम्ही स्वबळावर ही निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढविणार, अशी प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली. यावेळी स्वराज्य शक्ती सेनेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष भास्कर बेंद्रे, महानगर जिल्हाध्यक्ष मेहमूद तांबोळी, महिला जिल्हाप्रमुख संगीता पुरी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
स्वराज्य शक्ती सेनातर्फे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका सगळी निवडणूक आम्ही लढवणार आहे. आणि याच्यामध्ये आजपर्यंत आमदारचा बेटा आमदार, खासदारचा बेटा खासदार आणि एकच घरामध्ये दोन दोन पक्ष, इथे मतदान केला तरी हे लोक जिंकणार आणि तिथे मतदान केला तरी ते लोक जिंकणार, अशी जी सगळी महाराष्ट्रामध्ये एक खेळी चालू आहे. आणि याच्यामध्ये कुठे ना कुठे जे आम जनता आहे त्याचे मुद्दे कुठेही दिसत नाही, आम जनताला न्याय भेटत नाही. नाली, रस्ते, बिजली, पाणी, शेतकरी बांधवांना न्याय, शेतकरी बांधवांना अनुदान काहीही मिळत नाही. आणि जे आपले मुलाबाळ आहे त्यांच्यासाठी चांगली शिक्षा, ते काहीही कुठेही ग्राउंड लेवलवरती कोणत्याही पक्षाचं काम नाही आहे. त्याच्यासाठी स्वराज्य शक्ती सेना एकदम ग्राउंड लेवलवरती, ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना नेता करण्याच्या एक संधी देत आहे. जरी हे संधीच्या कार्यकर्त्यांनी हे संधी घेतली आणि हे संधीचा सोना केला तर एक महाराष्ट्रामध्ये आपण खूप मोठा बदल घडण्याची आपण बघू शकता.
काही स्थानिक पातळीवर आपण युती करणार आहात का इतर पक्षांची?
100% पक्षामध्ये बोलणं चालू आहे. आता आम्ही जाहीर करू शकत नाही, क्योंकि मोठे पक्षामध्ये पण आणि छोटे पक्षामध्ये पण आमच्या आणि संघटना आहे खूप मोठी मोठी, त्यांच्यासोबत पण आमच्या बोलणं सुरू आहे. जरी जाहीर झाला, आमच्या बोलणं झाला जे आहे, आमचे सीटांचे जे बटवारे आहे ते सगळीकडे चांगली पद्धतीने आमच्या अनुषंगाने, माझ्या अनुषंगाने जरी झाले तो आम्ही युती करणार आहे, नाही तर स्वराज्य शक्ती सेना स्वबळावर लढण्यासाठी खंबीर आहे.
आपल्या पक्षाचा आपण चेहरा अजून नेते.